बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वंचित बहुजनचे महेश परुळेकर यांनी पालकमंत्री नितेश राणेंसमोर केंद्राच्या एका जी आरची आठवण केली. नेमकं काय म्हणाले परुळेकर, पाहूयात.
आहे तरी पण मुद्दा मा मुद्दा सांगतो. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद साली माजी पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्या कारकिर्दीमध्ये एक आदेश निघाला होता. या महाराष्ट्रामध्ये जे धर्मांतरित झालेले बौद्ध बांधव आहेत त्या बौद्ध बांधवांना अनुसूचित जातीचा दर्जा मिळावा आणि तो दर्जा मिळवण्यासाठी त्यावेळी एक जी आर काढलेला आहे. त्याचं हवं तर मी या ठिकाणी नंबर सांगतो, बारा हजार झिरो सतरा ऑब्लिक एक ऑब्लिक दोन हजार सोळा S D S C D S L cell Shri दिल्लीमधनं निघालेला हा जी आर आहे. आणि ह्या जी आरची नंतरची कॉपी हे जे लोक सांगतात की केंद्र सरकार काय करतं त्यांच्यासाठी हा मुद्दा मुद्दा सांगतो की दोन हजार एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार सतरामध्ये साहेब अकरा नोव्हेंबर दोन हजार सतराला सन्माननीय केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्री सामाजिक न्यायमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या समितीने पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारला तुम्ही त्यांचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करा असं पत्र काढलेलं आहे. म्हणजे जे लोक सांगतात की आम्ही पुरोगामी विचाराचं सरकार चालवतो त्यांनी हे समजलं पाहिजे की एकोणीसशे नव्वद नंतर दोन हजार सतरामध्ये जी आर येतो, या गोष्टीसुद्धा आपण त्याकडे डोळसपणे बघितलं पाहिजे. आणि हा केवळ एकच मुद्दा नाही साहेब, या मुद्द्याचं एक मी तुम्हाला बारकाईने विश्लेषण करून सांगतो की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज सुद्धा जवळपास चौऱ्याऐंशी हजार अनुसूचित जातीचे मतदार आहेत. दिसताना मात्र आकडा दिसतो चौपन्न हजार, मग उरलेले छत्तीस हजार गेले कुठे? तर त्याचं विश्लेषण असं आहे की जे बौद्ध बांधव आहेत ते बौद्ध बांधव याच्यामध्ये जमा नाहीत आणि म्हणून या चौऱ्याऐंशी हजाराच्या आधारे मिळणारं आपल्याला जे राजकीय आरक्षण आहे ते कमी झालेलं आहे. सन्माननीय पालकमंत्री यांना मी विनंती करेन की हा जो घोळ झालेला आहे त्याचा केवळ राजकीय आरक्षणाशी संदर्भ आपण लावूया नको, त्याचा आमच्या विकास कामावर सुद्धा परिणाम झालेला आहे. आम्हाला येणाऱ्या केंद्राचं जे अनुदान आहे ते अनुदान त्यामुळे कमी झालेलं आहे, कारण आम्हाला त्या चौपन्न चौपन्न हजारच्या संख्येवरच्या आधारे आम्हाला इथे अनुदान मिळतं, महाराष्ट्र सरकारचं येणारं अनुदान कमी होतं आणि ह्या सगळ्याचा परिणाम असा झालेला आहे की बौद्धांना प्रतिनिधित्व मिळत नाही. आणि त्यामुळे या सगळ्याचा विचार करून जर आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने जर एक जी आर पास केला, असेंब्लीमध्ये जर तुम्ही तशा पद्धतीने एक ठराव पास केला, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालामध्ये जी अनुसूची करण्यात आलेली आहे त्या अनुसूचीच्या आधार त्या अनुसूचीमध्ये जर धर्मांतरित बौद्धांना तिथे स्थान मिळालं तर महाराष्ट्रातील बौद्धांची जी मुलं आहेत त्यांना I I एममध्ये संधी मिळेल, त्यांना I I टीमध्ये संधी मिळेल, त्यांना केंद्रीय कंपन्यांमध्ये नोकरीची संधी मिळेल आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे त्यांना राजकारणामध्ये सुद्धा संधी मिळेल. या सगळ्या गोष्टीचा जर परिपाक झाला तर मी पुनश्च एकदा सांगतो की नामदार नितेशजी राणे साहेब आता म्हणतात की सिंधुदुर्ग जिल्हा पहिला जातीमुक्त जिल्हा घोषणा करण्यामध्ये आपलं नाव आलं. मी अभिमानाने सांगेन की या महाराष्ट्रामध्ये नितेशजी राणे साहेबांचं नाव बौद्धांच्या हिताचा एकमेव नेता अशा पद्धतीने घेतलं जाईल आणि ते आपण करावं एवढी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.